नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला रोज सोन्या चांदीचे रोजचे ताजे भाव टॅली करतो. सराफा बाजारातून निघणारे भाव, कालचे भाव आणि आजचे भाव यामध्ये टॅली होती. तसेच आपल्याला या चॅनलला रोज सोन्या चांदीचे भाव 18 कॅरेट, 24 कॅरेट, 22 कॅरेटचे येत असल्यामुळे आपल्याला समजून जातं आहे की दर काय चालू आहेत. ज्या महिला बंधू गुंतवणूकदार आहेत, गुंतवणूक करू इच्छितात, सोन्या चांदी छोटी छोटी गुंतवणूक करण्याची इच्छा असते, त्यांच्यासाठी आपल्या चॅनल म्हणजे वरदान आहे. रोज सोन्या चांदीचा भाव कळाल्यामुळे सध्याचा ट्रेंड काय मार्केटचा हेही समजतं. मित्रांनो, आजचे सोन्या चांदीचे भाव काय म्हणतात आपण पाहिलं. 24 कॅरेट 1,02,000 होऊन जे आहे उतरून पूर्णपणे 97,000वर आलं. मात्र मी तुम्हाला हेही सांगितलं होतं की हा ट्रेंड चेंज व्हायला वेळ लागणार नाही. आज 1 जुलै उघडली आणि आजच्या दिवशी हा ट्रेंड जे आहे पूर्णपणे बदलला आहे. कसा बदलला आहे मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवात करूया 18 कॅरेटने. 18 कॅरेट शुद्ध सोनं 1 ग्राम वजनी कालचा दर होता 7,294, आजचा दर आहे 7,380, म्हणजेच 86 रुपयाचा फरक आपल्याला यामध्ये पाहायला भेटतो. यानंतर मात्र 8 ग्राम वजनी कालचा दर होता 58,356, आजचा दर आहे 59,040. याचाच अर्थ 688 रुपयाचा चांगलाच फरक पाहायला भेटतो 18 कॅरेटमध्येच पहा मित्रांनो. यानंतर 10 ग्रॅम वजनी कालचा दर होता 72,940 आणि आजचा दर आहे 73,800. जवळपास मित्रांनो यामध्ये 900 रुपयाचा फरक पडतो. पण 22 कॅरेट कितीने वाढलं तर 22 कॅरेट 1 ग्राम वजनी 8,915 कालचा दर होता, तर आजचा दर 9,020 रुपये, म्हणजेच एका ग्राम मागे 105 रुपयाची ग्रोथ झालेली पाहायला भेटते. यानंतर मात्र 8 ग्राम वजनी कालचा दर होता 71,440, आजचा दर आहे 72,160, म्हणजे 720 रुपयाच्या फरकानं सोनं वाढल्याचं लक्षात येतं. यानंतर मात्र 10 ग्राम वजनी कालचा दर होता 89,300, आजचा दर आहे 90,200, म्हणजेच 900 रुपयाचा फरक आपल्याला पाहायला भेटतो. मित्रांनो, जवळपास 18 कॅरेट सोनंही 900 वाढलं होतं. 22 कॅरेट शुद्ध सोनं 10 ग्राम वजनीसुद्धा 900च्या फरकानं वाढल्याचं पाहायला भेटतं. मात्र 24 कॅरेट सोनं काय दिवे लावतं हेही आपल्याला पाहायचं आहे. आज 24 कॅरेट सोनं 1 ग्राम वजनी 9,726 रुपये कालचा दर होता, तर आजचा दर 9,840, म्हणजेच 114 रुपयाचा फरकाने वाढला. 8 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्ध सोनं कालचा दर होता 77,808 रुपये, आजचा दर आहे 78,720 रुपये, 912 रुपयांनी 8 ग्राम वजनी जागेवर वाढलं.
आणि आता शुद्ध सोनं 10 ग्राम 24 कॅरेट कालचा दर होता 97,260, म्हणजे 97,260. आजचा दर आहे 98,400, म्हणजेच 1100 रुपयाची ते 1140ची जागेवरच ग्रोथ झाली आहे. मित्रांनो, हे सोन्याचे दर जबरदस्त पद्धतीने आज वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. यानंतर मात्र आपल्याला हेही पाहायला भेटलं होतं की चांदीच्या दरात चांगलीच घसरण झालेली होती. मात्र आपल्याला आजचे चांदीचे भाव समजतात, आपण हवाक होताल. आज चांदीच्या भावामध्ये इतका जबरदस्त फरक पडला. मी तुम्हाला आजचे ग्रामवाईज चांदीचे भाव नाही सांगत, तर मी तुम्हाला मागच्या 10 दिवसाची हिस्ट्रीच सांगून देतो, म्हणजे आपल्याला समजून जाईल की आज काय घडलं नेमकं 1 जुलैला. आज पहा मित्रांनो, 22 जूनला 1 किलो चांदी जी आहे 1,10,000 होती. यानंतर 23 जूनला 1 किलो चांदी 1,10,000च राहिली. मात्र 24 जून जसा उजडला तसा 1 किलो चांदी 1,09,000वर गेली. कितीनं? 1,000 रुपये स्वस्त होऊन. ठीक आहे, म्हणजे 1,000 वर गेली, 1,000 रुपये स्वस्त होऊन 1,09,000 वर. मात्र हीच चांदी पुढच्या दिवसात 1,08,000 वर गेली, परत 1,000 रुपये स्वस्त होऊन 25 जूनला. मग आता लोकांना वाटलं सोनं चांदी उतरत आहे सोबत, मग त्याने परत एकदा 26 जूनला एक कॉन्स्टंट आकडा ठेवला 1,08,000 रुपये. ठीक आहे. आणि यानंतर मात्र 27 जूनला आपल्याला पाहायला भेटतं की 1,08,000हून भाव 100 रुपयानेच 1 किलो चांदी मागं कमी होऊन 1,07,900वर गेला. 1,07,900 नंतर आपल्याला पाहायला भेटतं की हा भाव 28 जूनला कंटिन्यू राहिला. यानंतर मात्र 29 जूनला आपल्याला पाहायला भेटतं की चांदीमध्ये एक घट झालेली होती. ती घट होती जवळपास आजपर्यंतची 2300ची. ठीक आहे. मात्र जाग्यावर जे आहे आपल्याला पाहायला भेटतं 30 जून नंतर 1 जुलैपर्यंत, म्हणजे कालपासून आजपर्यंत 1,07,700वरून डायरेक्ट चांदी 1 किलो 1,10,000वर गेली. म्हणजे विचार करा मित्रांनो, एका दिवसात सोनं 1100च्या जवळपास एका तोळ्याला वाढतं आणि चांदी एका किलो मागं 2300 रुपये वाढते. विचार करा हा फरक किती झाला. आणि अशाच पद्धतीनं जे आहे चांदी सोन्याचे सतत भाव वाढत चाललेले आहेत. मित्रांनो, आता 2-3 दिवस झालं चांदी सोन्याचे भाव स्वस्त झाले, पण मी तुम्हाला कंटिन्यू सांगत होतो इन्व्हेस्ट करायचं असेल तर करा, मात्र हे काही जास्त वापस येत नाही, कारण हे सोनं चांदी आहे आणि एकदा गेलेली गोष्ट वापस येत नाही. जे चॅनलला टिकून आहेत त्यांना या गोष्टी माहीत आहेत. मात्र ठीक आहे, आता परत एकदा काय करायचं याची वाट बघायची का काय हे 1-2 दिवसात स्पष्ट होईल. व्हिडिओला लाईक करा, रोज सोन्या चांदीचे ताजे भाव बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.